जेएसएसच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना स्थानिक कारागिरांना सक्षम करणार, डॉक्टर नितीन गांधी यांचे प्रतिपादन. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत जनशिक्षण संस्थान या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अंमलबजावणीसाठी पुढाकार घेण्यात आला आहे. सहान एकदंत नगर, अलिबाग येथे विश्वकर्मा योजनेतील टेलर या चौथ्या बॅचचे उद्घाटन झाले. जे एस एस रायगडच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना स्थानिक कारागिरांना सक्षम करणार असून त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सदर योजनेचा फायदा घेऊन नाव नोंदणी करावी, असे उद्गार कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी आणि उपाध्यक्ष रत्नप्रभा बेल्लेकर यांनी व्यक्त केले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.